हॅलो गाईज, नमस्कार. मी अमृता आणि आणखी एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कशा आहात तुम्ही? मजेतच आहे ना? हे माझं क्रॉस प्लांट आहे. I think मला ह्याचं नाव माहीत नाही, पण मला ते झाडवाल्याने तर हेच सांगितलं क्रॉस प्लांट म्हणून. आणि मी दोन नवीन तयार केले. ह्या क्रॉस प्लांट एकदम हिरवेगार झालेला आहे. आणि इकडेच तसेच माझ्यापाशी मनी प्लांट 4-5 आहेत. ते स्पायडर प्लांट आहे आणि हे आरिका प्लाम आहे. मी गॅलरीत ठेवलं. मला लॉबीच्या एरियामध्ये तिथं ऊनच येत नाही, त्याच्यामुळे ते जळून चाललं होतं, म्हणून मी बाहेर असे ठेवलं. मग असे मस्त वाढलेत, किती मोठे झालेत. हेच ते प्रोडक्ट आहे की मी जेणेकरून तुम्हाला दाखवलं होतं की माझे सगळे झाडं कसे हिरवेगार आहेत. हे मिशोवरनं मी मागवलेलं आहे प्लांट बूस्टवालं. प्रत्येकी झाडाच्या ह्याच्यामध्ये पाणी घेऊन 5 ml त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे कसे हिरवेगार झाड राहतात, जळत पण नाही. त्याच्यामुळे मी ना 15 दिवसाला प्रत्येकी झाडामध्ये टाकते. एवढी भारी झाडं येतात ना, जळत पण नाही. माझा आरिका प्लाम खूप जळून चाललं होतं. हे झाडाला वत्ती त्यावेळेसपासून एवढं भारी आले ना, सगळीच झाडं माझी एवढी छान आलेत ना ह्याच्यामुळं. आणि मग नंतर संध्याकाळी 6 वाजता थोडा लेटच झाला होता, सगळी कपडे वाळत घातली. सागरची पण खूप कपडे पडले होते ऑफिसचे. आणि मी तुम्हाला सांगायचं विसरलं, हे DMartमधून मी 2 काचेचे कंटेनर आणले की माझे टँगला पाहिजे होते. टँग वगैरे, मँगो टँग आणला होता, त्याला मला भरायचे होते. काही कंटेनर नव्हता हे टँग भरून ठेवण्यासाठी, म्हणून मी ते DMartमधून आणले. आणि त्याला ना एकदा फोडलं आणि वापरलं ना, त्याला कितीक दिवस नाही पाहिलं ना, मग ते असे आतनं दगडासारखे बनतात. त्याच्यामुळे मी भरणे आणल्या त्याच्यासाठी ठेवायला. आणि आता कसा उन्हाळा चालू झाला ना, तर आम्ही आमच्या घरामध्ये रोज टँक संपला की टँक, 2 दिवसाला संपला की टँक, ऑरेंज टँक, पुन्हा नंतर मँगो टँक करत असतो. आणि अजून एक मी ही भरणी आणली होती बघा, 1 किलोची. आणि ह्या आता माझ्याकडे हा 6 झाल्या भरण्या. आणि त्या स्टिकरच्या नादात ही भरणी मी खूप खराब करून टाकली. गॅस असं चालू केला मी आणि फुल गॅस सोडला, माझ्या लक्षातच नाही की फुल ही भरणी जळून जाईल म्हणून. आणि ती ना खालच्या साईडनं त्याला 2-3 असं आतल्या साईडला गेली आणि एका बाजूनं कलायला लागली माझी ती भरणी. मला खूप असंही वाटलं की ही 90 रुपयाची भरणी आहे आणि मी एका मिनिटातच त्याला एवढी खराब करून टाकली. आणि किती मेहनतीनं मी आणते, प्रत्येक DMartमध्ये गेले की अशी एक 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 दोन दोन घेऊन येते. आता प्रत्येकी 5 झालेत माझ्यापाशी, एकच राहिली होती म्हणून मी ती घेऊन आणि त्याचं पण मी काहीतरी काम करून टाकलं. आणि इथं ना मी सगळं सामान वगैरे भरून ठेवत होते DMartमधून आणलेलं. ही खूप दिवसापूर्वी शूट केलेला व्हिडिओ आहे, पण मी एडिटच केलेला नाही. मी DMartमधून शेंगदाणे आणले होते 1.75 किलो 185 रुपयाचे. तसेच माझ्या बहिणीने इथून किराणा दुकानातून अर्धा किलो 90 रुपयाला आणले होते. मग तुम्हीच विचार करा ते किती तिला महाग पडले. आणि प्रत्येकी माझे ब्लॉग पहिले आहे, त्याच्यात थोडं थोडं करून मी सगळं सामान भरून ठेवलेलं आहे. मला एकदम असा ह्याच ब्लॉगमध्ये असं झालं की लोड आला, त्याच्यामुळे मी 3 पार्ट केलेले होते. आणि मग नंतर माझं सगळं सामान भरून झालं. आणि सागरने गोगीला खाण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये कधी असे स्टॉल लागतात, त्यासाठी त्यांनी ऑइल फ्री गोगीला खाण्यासाठी आणलेलं होतं. बाजरी, नाचणी, ज्वारी, मका ह्याचे सगळं असं स्नॅक्स टाईप आणलं होतं गोगीला खाण्यासाठी, तेलकट खाऊ नये म्हणून. 1000 रुपयाचे आणले होते त्यांनी. हे 5-7 प्रकारचे होते आणि खूप छान लागत होते. मी तर ट्राय पण केलं नाही, आमची गोगी आवडीनं खात होती.
आणि ते ना काही पण करतात, त्यांना सांगायची गरजच लागत नाही. त्यांच्या ऑफिसमध्ये बऱ्यापैकी स्टॉल वगैरे लागतात, ते काही पण आणतात. जसे की अगरबत्ती, धूप वगैरे हे पण त्यांनी आणलेलं आहे. ह्याच्या अगोदर त्यांनी खूप सारे आणलेले होते, अजून पडून आहेत घरामध्ये, तरी पण एक्स्ट्रा घेऊन आले. असं काही मला विचारत नाही, स्वतःच्या मनानं करतात सगळं. इथं म्हणजे सगळ्या भरण्या भरून झालेल्या होता, थोडंच राहिलं होतं सामान. हे 4-5 भरण्याच राहिल्या होत्या भरायच्या, बाकी सगळं सामान मी लावलेलं होतं. आणि त्याचा ब्लॉग पण पडलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जाऊन बघा. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. असंच माझ्या व्हिडिओ पाहत राहा. Thank you for watching. Bye guys.